शहापुर शहरातला रस्ता गेली अ, काही दिवसांपासून आपण आपल्या ठेकेदाराच्या माध्यमातून अ, सुरू केलेला आहे, परंतु ब-, बऱ्याचदा अ, ओरड झाली की काम अ, कुठेतरी अ, धीम्या गतीने चालू आहे किंवा अ, पावसाळ्याच्या अगोदर ते होणार नाही आणि या संदर्भात लोक आंदोलनं करायला लागले, महिलांचं ठिय्या आंदोलन आहे. तुम्ही एक ठेकेदार आहात, अ, काय सांगाल या संदर्भात?
आणि त्यांचं आंदोलन करण्याचं रास्त आहे महिलांचं, तेव्हा त्यांना पण त्रास होतोय, मलाही त्रास होतोय ऍक्च्युली, पण काम होईल, त्यांनी त्याची काळजी नाही करू. आता मी ते टेक्निकली आता सांगितलं तुम्हाला का जे ड्रेन लाईन आहेत त्या ड्रेन लाईन रोड खोदल्यानंतर कळतायत, तर त्या आता अर्धवट ठेवून तर रोड करू शकत नाही, कारण एकदा कॉन्क्रीट झाला ना दोन फुटाचा, तुम्ही खोदू नाही शकणार. हे कॉन्क्रीट परत ग्रामपंचायतचा रोड नाही, एका रात्री टिकावणी खोदलं परत सकाळी त्याला पॅचअप केलं होणार नाही. पण थोडा त्रास थोडा सहन करावा लागेल आपल्याला पण, मलाही त्रास होतोय, त्यांनाही त्रास होतोय, पण ड्रेन लाईन केल्याशिवाय पुढे कॉन्क्रिटिंग करणं होऊ शकत नाही.
एकंदरीत काय अडचणी येतात तुम्हाला या रस्त्यासंदर्भात?
आता इलेक्ट्रिकलचे पोल जवळजवळ माझ्या टेंडरची वर्क ऑर्डर मिळाल्यापासून शिफ्ट होत आहेत. आज पाचवा महिना का चौथा महिना आहे, अजून पोल तुझ्या समोरच आहेत. आता जोपर्यंत पोल शिफ्ट होत नाही तोपर्यंत त्याला मी कॉन्क्रीट करू शकत नाही.
अ, जनतेच्या मागणीनुसार अ, किती दिवसांमध्ये हा रस्ता पूर्णत्वास येईल?
त्याच्या मागणीनुसार मी माझ्याकडनं सांगतो, जनतेच्या दोन अडीच महिन्यामध्ये मी हा तुला कॉन्क्रीटचा रोड हे पूर्ण करून देतो. हा जुलैच्या पंधरापर्यंत रोड पूर्ण असेल शहापूरचा.
अ, कुठेतरी अ, रस्त्याला मध्यंतरी अ, तड गेलेली एक सोशल मीडियावर अ, तुमचा फोटो व्हायरल झाला होता, या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
त्याचं त्यात तड गेल्याचा व्हायरल पण झाला. तड ज्यांनी तो व्हायरल केला त्यांनी परवा दिवशी येऊन तिथे चित्रीकरण केलं, त्याची मुलाखत घेतली, त्यांना सांगितलं एक ग्रू कटिंग म्हणून हा कॉन्क्रीटच्या रोडचा एक भाग असतो, तो त्यांना करून दाखवलं, त्यांनी चेक केलं. त्याच्या खाली ना
नाही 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 तीन ते जे आपण जे क्रॉसिंगसाठी तीन एका फुटाचे पाईप टाकले आहेत ना, ते तीन एक फुटाच्या खाली जर टाकले तर ब्लॉक होतं आणि थोडं वरती घेतलं तर त्याच्या यूज तडे जातात.
पाईप टाकले होते ना ती तिथे. हा आपलं कसं होतं, आपलं काय होतं, जो मेन जी गटार होती बाजूची आणि रोड, हा आता रोड उंच झालाय आणि हा उंचच होणार. आता जेव्हा गटार आणि हा
नाही, तो पाईप टाकताना तो एक फूट तरी खाली पाहिजे, पण एक फूट टाकला तर त्याचा वापरात येणार नाही आणि तो जर
मग तो वापरात नाही येणार त्याच्यामुळे.
अ, कुठेतरी अ, ठेकेदाराच्या संदर्भात ठेकेदारावर कारवाई होईल ही मागणी लोक पुढे आणतायत, या संदर्भात तुमचं काय म्हणणं असेल
वरती सराईत हा टाकून राहिला.
कशाबद्दल कारवाई करणार ठेकेदारावर?
की अ, कुठेतरी काम अ, धीम्या गतीने किंवा काम पूर्णत्वास येणार नाही म्हणून?
माझं काय म्हणणं आहे, मी एकच जनतेला विचारू सांगतो, ह्या हे टेंडरची मुदत देताना गव्हर्नमेंटचे नियम आहेत, गव्हर्नमेंटची कमिटी असते, त्याच्यानंतर नियम ठरवले जातात, त्याच्यानंतर मुदत दिली जाते. जर गव्हर्नमेंट हे रोड करण्यासाठी ठेकेदाराला चोवीस महिन्याची मुदत देऊ शकते तर काय टेक्निकली त्याच्यामध्ये असेल ना. कॉन्क्रीटचा रोड आहे, डांबरी रोड नाहीये का आजच डांबर टाकला आणि उद्या रोड चालू केला. थोडं तुम्ही पण तुमच्याकडनं समजून घ्या ना थोडंसं. कॉन्क्रीट रोड एकदाच होणार आहे, परत दहा वर्ष वीस वर्ष त्याला काय फोडायला लागणार नाही कोणाला.
एकंदरीत पावसाळ्याच्या अगोदर अ, रस्ता पूर्ण.
मी माझ्याकडनं तुम्हाला सांगतो, मी माझ्याकडनं जून एंडिंग किंवा जुलैचे मोस्ट पंधरा याच्यात रोड कंप्लीट असेल शहापूरचा.